राम राम शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कांदा निर्यातीला परवानगी दिली असून ही शेतकऱ्यासाठी मोठी बातमी असल्याचे मागील एक दोन तासापासून आपण माध्यमामध्ये पाहत असताल. मात्र प्रत्यक्षात ही कांदा निर्यातीची आकडेवारी एकत्र करून दिलेली असून संबंधित निर्यातीला परवानगी ही आधीच दिलेली आहे. त्यामुळे केंद्राने आकड्याच्या खेळात शेतकऱ्यांना गुंतवू नये अशी प्रतिक्रिया कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने दिली आहे. आज विविध माध्यमातून नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांद्याला सहा देशांना निर्यात करण्याची परवानगी देण्यात आल्याचे वृत्त प्रसिद्ध होत आहे. केंद्र सरकारच्या प्रसिद्ध विभाग असलेल्या पी आय बीने आपल्या इंग्रजी आवृत्तीत हे वृत्त प्रसिद्ध केले आहे. त्यानुसार Bangladesh, U A E, Bhutan, Sri Lanka, Bahrain, Mauritius या देशांना कांदा निर्यातीला केंद्राने परवानगी दिल्याचे प्रसिद्ध झाले आहे. प्रत्यक्षात ही परवानगी यापूर्वीच टप्प्याटप्प्याने देण्यात आली असून आज देण्यात आलेले वृत्त म्हणजे त्याची केवळ एकत्रित आकडेवारी असल्याचे शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीचे म्हणणे आहे. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवरती पाहत असताल एक मार्च दोन हजार चोवीसपासून पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत टप्प्याटप्प्याने नोटिफिकेशन काढण्यात आले आणि खाली टोटल पहा नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टनाची परवानगी ही यापूर्वीच टप्प्याटप्प्याने देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, दोन दिवसापूर्वी गुजरातच्या पांढऱ्या कांद्याला निर्यातीची परवानगी दिली आहे. दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा निर्यात होणार आहे. प्रत्यक्षात महाराष्ट्रातील कांद्याला निर्यात परवानगी का दिली नाही म्हणून कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झाले आहेत. अनेक ठिकाणी केंद्राच्या मंत्र्याला नाशिक जिल्ह्यात प्रचारादरम्यान विरोध सहन करावा लागतोय. हा विरोध असाच राहिला तर राज्यातील काही जागावर त्याचा परिणाम होण्याची भीती सत्ताधारी पक्षाला वाटते. त्यामुळे गुजरातपेक्षा महाराष्ट्रातील कांद्याला कशी जास्तीची निर्यात परवानगी दिली हे शेतकऱ्यांना पटवण्यासाठी या बातमीचा खटाटोप असल्याचा आरोप शेतकऱ्यासह व्यापाऱ्यांनी केला आहे. तर हा सर्व आकड्याचा खेळ आहे. कांदा निर्यातीची आकडेवारी आणि निर्णय जुनेच आहेत, मात्र अजूनही त्याचा कांदा बाजारभाव वाढण्यावर परिणाम झालेला नाही. आमची मागणी अशी आहे की केवळ पाच सहा देशासाठी नव्हे तर संपूर्णपणे कांदा निर्यात खुली करावी, मात्र केंद्राने ते अजूनही मान्य केलेले नाही आणि अशा बातम्यामधून शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न हा होतोय. हे सर्व लक्षात घेता कांदा उत्पादक आता अधिक आक्रमक होऊन लोकसभा निवडणुकीत मतपेटीतून आपला विरोध दाखवून दिल्याशिवाय राहणार नाहीत अशी प्रतिक्रिया प्रतिक्रिया भारत दिघोळे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी दिली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.